श्री स्वामी समर्थ. ओम नमः शिवाय. नमस्कार मंडळी, अगदी काही दिवसांनी गणेशोत्सव सुरू होत आहे. गणेश चतुर्थीशी काहीशी लगबगसुद्धा सुरू झाली आहे. डेकोरेशन कसं करायचं, वेगळं काय करायचं, यंदा काय काय नक्की करायचं, गणपती बाप्पांची तयारी कशी करायची, ही सर्वच तयारी जी आहे ते आपल्या घरामध्ये चालू असेल. आणि त्याआधी येते ती श्रावणातली संकष्ट चतुर्थी. श्रावण मासामध्ये व्रतवैकल्यांना अनन्यसाधारण महत्त्व आहे. गणेश व्रतांमध्ये संकष्टी चतुर्थीचं व्रत सर्वोच्च आणि सर्वश्रेष्ठ मानलं जातं. संकष्ट चतुर्थीचं व्रत हे फार प्राचीन आहे. गणपती बाप्पा हे आबालवृद्धांचे आराध्य दैवत आहे आणि ते समरांगणात अग्रस्थानी लढणारा, आनंदाचा प्रसंगी मनसोक्त नाचणारा, गोडधोड आवडीने खाणारा, शिक्षणाची आवड आणि आस्था बाळगणारा असा सर्वांना आदर्श वाटणारा असा देव आहे. आणि मुलांसाठी तर याचा खूप फायदा होतो जेव्हा तुम्ही संकष्टी चतुर्थीचं व्रत करतात. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला हेच सांगणार आहे की 108 मुगाच्या दाण्यांचा अत्यंत प्रभावी असा उपाय प्रत्येक आईला आपल्या मुलांसाठी करायचा आहे. श्रावणातील वद्य चतुर्थीला गणरायांचे विशेष व्रत केलं जातं, ते म्हणजे संकष्टी चतुर्थीचं व्रत. गणेशांची शाश्वत भक्ती लाभण्यासाठी गणपती उपासक प्रत्येक महिन्यातील संकष्टी चतुर्थीला गणेशाचं व्रत करतात. तर ही श्रावणातील संकष्टी चतुर्थी आहे आणि ती अत्यंत महत्त्वाची आहे. हे व्रत करण्यासाठी असं काहीच नाही आहे की कोणी करू शकत नाही, सर्वजण हे व्रत करू शकता. गणेश भक्त आपापल्या परीने आणि पद्धतीने गणपती बाप्पाला पूजत असतात. तर या दिवशी कोट्यावधी गणेश भक्त उपवास करतात आणि हे व्रत आचरल्यामुळे विघ्नहर्ता बाप्पा लवकर शुभफळे देतात असं सुद्धा म्हटलं जातं. मात्र चंद्रदर्शन घेतल्याशिवाय उपवास सोडू नये असं सुद्धा म्हटलं जातं. तर आपल्याला या दिवशी नक्की काय करायचं आहे, तर सकाळी लवकर उठायचं आहे, आंघोळ करायची आहे. आंघोळीच्या पाण्यामध्ये काही वस्तू टाका, जसं की गंगाजल असेल किंवा मग हळद असेल, तर अशा गोष्टी टाकून आंघोळ करा. स्वच्छ शुश्रूभूत व्हा. त्याच्यानंतर छान असे कपडे घाला, स्वच्छ केलेले कपडे घाला आणि त्याच्यानंतर आपल्याला गणपती बाप्पांची पूजा करायची आहे. गणपती बाप्पांची पूजा तुमच्या देवघरामध्ये जे गणपती बाप्पा आहे त्यांचीच आपल्याला पूजा करायची आहे. त्यांना जलाभिषेक घालायचा आहे आणि तुम्ही हे जलाभिषेक घालत घालत तुम्ही ओम गण गणपते नमः या मंत्राचा जप केला तर अतिशय उत्तम मानलं जातं. तर आपण गणपती बाप्पांची यथासांग अशी पूजा करायची आहे. त्यांना नैवेद्यामध्ये मोदक आवडतात, पण सकाळचा जो नैवेद्य असतो त्याच्यामध्ये तुम्ही खोबरं आणि गूळ ठेवला तरीसुद्धा चालतो किंवा अगदी गूळ ठेवला तरीसुद्धा चालतो. दिवा लावायचा, धूपदीप करायचं, चंदन लावायचं आणि गणपती बाप्पांना दुर्वा आणि जास्वंदीचं जे फूल असतं तर ही फुलं अर्पण करायची. जास्वंदीचं फूल अवेलेबल नसेल तर लाल रंगाचं कोणतंही फूल तुम्ही गणपती बाप्पांना अर्पण करू शकता. अशा पद्धतीने तुम्ही पूजा केली, गणपती बाप्पांची आरती करून घ्यायची किंवा मग त्याच्या अगोदर तुम्ही हा उपाय केला तरीसुद्धा चालणार आहे. तर हा उपाय करण्यासाठी तुम्हाला लागणार आहे एक हिरव्या रंगाचा छोटासा कपडा आणि हिरवे जे मूग आहेत 108 मूग एका वाटीमध्ये घ्यायचे. हा हिरव्या रंगाचा कपडा आपण गणपती बाप्पांसमोर ठेवायचा आणि हिरवे मूग जे आहे ते वाटीमध्ये घ्यायचे. ओम गण गणपते नमः या मंत्राचा जप करत करत आपण हे हिरवे मूग एक हातामध्ये घ्यायचा, जप करायचा आणि त्या पोटली जो कपडा ठेवलेला आहे तर त्याच्यावरती हा एक मूग जो आहे हिरवा मूग तो ठेवायचा. असे 108 हिरवे मूग त्या पोटलीमध्ये गेले पाहिजे, म्हणजे त्या कपड्यावरती ठेवले गेले पाहिजे. आणि आपण 108 वेळा ओम गण गणपते नमः या मंत्राचा जपसुद्धा केला गेला पाहिजे. तर अशा पद्धतीने ही पोटली तयार करायची, वरतून बांधून घ्यायची, त्याच्यानंतर ही गणपती बाप्पांसमोर ठेवायची. गणपती बाप्पांसमोर तुम्ही जेव्हा ठेवता तेव्हा हेच मागायचं की आपल्या मुलांच्या आयुष्यामध्ये कोणत्याही प्रकारचे विघ्न येऊन देऊ नको, त्यांचं करिअर उत्तम असू दे, त्यांना नोकरीमध्ये चांगल्या गोष्टी मिळू दे आणि त्यांची प्रगती होऊ दे. तर असं आपल्याला गणपती बाप्पांना म्हणायचं आहे. आणि त्याच्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, ही पोटली जी आहे ती दिवसभर तुम्हाला गणपती बाप्पांसमोरच ठेवायची आहे. आता हा उपाय सकाळ, दुपार, संध्याकाळ तुम्ही कधीही करू शकता. तर ही पोटली जेव्हा तुम्ही गणपती बाप्पांसमोर ठेवाल तर 2-3 तासांसाठी ठेवली तरीसुद्धा चालेल. सकाळी ठेवली तर रात्रीपर्यंत ठेवा, संध्याकाळी ठेवली तर रात्री झोपेपर्यंत ठेवा. मग काय करायचं, संध्याकाळी आपले सर्व पूजा वगैरे सर्व झालं की त्याच्यानंतर ही पोटली उचलायची आणि आपली मुलं जिथे झोपतात तर त्यांच्या उशाखाली आपल्याला ही पोटली जी आहे ती ठेवायची आहे. आता 2 मुलं असतील तर 2 वेगवेगळ्या पोटल्या बनवाव्या लागतील. मुलं जर बाहेरगावी राहत असतील तरीसुद्धा तुम्ही हा उपाय करू शकता. अशी पोटली बनवून घ्यायची आणि त्या मुलांच्या नावाने त्यांचं काहीतरी साहित्य असेल, जसं की कपाट असेल, त्याच्यामध्ये काही कपडे असतील त्यांचे किंवा बॅग्स असेल, तर त्या ठिकाणी ही पोटली ठेवून द्यायची. गणपती बाप्पांना प्रार्थना करायची की आपल्या मुलांच्या आयुष्यामध्ये कोणत्याही प्रकारच्या वाईट गोष्टी घडू नको देऊ, त्यांना नेहमी यश मिळू दे, करिअरमध्ये त्यांची चांगली ग्रोथ होऊ दे, असं आपल्याला मुलांसाठी प्रार्थना करायची आहे. त्याच्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, दुसऱ्या दिवशी सकाळी उठायचं आहे, आंघोळ करायची आहे, पुन्हा गणपती बाप्पांची पूजा करायची आहे आणि ही जी पोटली आपण बनवलेली होती तर ही पोटली आपल्याला गणपती बाप्पांच्या मंदिरामध्ये, लक्षात घ्या, जिथे तुमच्याकडे गणपती मंदिर असेल तर त्या गणपती मंदिरामध्ये जाऊन आजूबाजूला आपल्या कुठेही गणपती मंदिर सहज असतं तर तिथे जायचं आणि गणपती बाप्पांच्या चरणी आपल्याला ही पोटली जी आहे ती अर्पण करायची आहे. त्यांना आशीर्वाद मागायचे आहे, मुलांचं भलं व्हावं, मुलांची प्रगती व्हावी, त्यांना चांगली नोकरी मिळावी, त्यांचं करिअर व्यवस्थित व्हावं, अशा आपल्याला गणपती बाप्पांना प्रार्थना करायची आहे आणि ही पोटली आपल्याला तिथेच सोडून यायची आहे. अशा पद्धतीने आपल्याला हिरव्या मुगांचा अत्यंत प्रभावी असा उपाय करायचा आहे. 2 मुलं असतील तरीसुद्धा तुम्हाला 2 वेगवेगळ्या पोटल्या बनवायच्या आहे. मुलं बाहेरगावी राहत असतील तरीसुद्धा ती पोटली जी आहे तुम्ही ती मंदिरामध्येच ठेवून यायची आहे. पण दुसऱ्या दिवशी सकाळी घाईघाईमध्ये न जाता व्यवस्थित अशी गणपती बाप्पांची पूजा करून मग आपल्याला जायचं आहे आणि गणपती बाप्पांकडे आशीर्वाद मागायचे आहे. गणपती बाप्पा हे बुद्धीचे देवता आहे आणि त्याच्यामुळे ते आपल्याला आणि आपल्या मुलांना भरभरून आशीर्वाद देतात. त्यांच्यामुळे आपल्या मुलांची बुद्धी तल्लख होण्यास मदत होते आणि अभ्यासू वृत्ती होते. त्याच्यामुळे हा उपाय प्रत्येक आईने आपल्या मुलांसाठी करा. आईला शक्य नसेल, आईचा मासिक धर्म असेल तर कुणीही करू शकतं. अगदी बहिणीने, वडिलांनी, आजी आजोबा कुणीही हा उपाय आपल्या घरातील मुलांसाठी करू शकतं. आता केवढ्या मुलांपर्यंत करू शकता, तर अगदी तुमची लग्न झालेली मुलं असली तर त्यांच्यासाठी सुद्धा तुम्ही हा उपाय करू शकता. त्यांना करिअरमध्ये यश मिळावं म्हणून आई मुलांसाठी हा उपाय जो आहे तो करू शकते. तर अशा पद्धतीने आपल्याला हा उपाय करायचा आहे. नक्कीच याचं फळ आपल्याला चांगलं मिळणार आहे. गणपती बाप्पांना संध्याकाळी आपण नैवेद्य दाखवायचा आहे, तो मोदकांचा नैवेद्य दाखवायचा आहे. गणपती बाप्पांचा उपवास म्हणजे हे चतुर्थीचं व्रत जे आहे ते आपलं चंद्रोदय झाल्याशिवाय कधीही सुटत नाही आणि म्हणून आपण हे व्रत चंद्रोदय होण्याच्या अगोदर सोडू नये. संध्याकाळी 11 किंवा 21 मोदकांचा नैवेद्य गणपती बाप्पांना दाखवा आणि हेच मोदक सर्वांनी मिळून आपण खायचे आहेत. कुटुंबातील प्रत्येकाने हे मोदक प्रसाद म्हणून खायचे आहे. गणपती बाप्पांची सकाळ संध्याकाळ आपल्याला आरती करायची आहे आणि अशा पद्धतीने आपण हे संकष्टी चतुर्थीचं व्रत पूर्ण करायचं आहे. shravanmahina आहे, अत्यंत महत्त्वाचा महिना आहे. या महिन्यामध्ये जे पण आपण व्रत करतो ते चांगले सफल होतात असं म्हटलं जातं. I hope ही माहिती तुम्हाला आवडली असेल. आवडली असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत नक्की शेअर करा. धन्यवाद.